नमस्कार, मी स्मिता. तर काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर वटपौर्णिमेचा व्हिडिओ टाकायला खूप वेळ झाला आहे, त्याच्याबद्दल सॉरी. पण आमच्या आहोंनी मला काय गिफ्ट दिलं, वटपौर्णिमा कशी साजरी केली ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये सगळं पाहायला मिळणार, कारण स्पेशल असतो हा दिवस महिलांसाठी. तर माझ्यासाठी सुद्धा स्पेशल होता. तर आम्ही सगळ्याजणी निघालो आहोत वडावरती. तर वड म्हणजे कुठे आहे, वडाची फांदी न लावता बहिणीच्या इथे लावलेलं एक वडाचं झाड आहे, जे दरवर्षी नवीन म्हणजे ह्या वर्षीचं झाड पुढच्या वर्षी डोंगरावर जातो आणि लावलं जातं, तसं दुसरं आणून ते जगवून पुढच्या वर्षी असं दरवर्षीचं केलं जातं. अशा प्रकारच्या वडावरती आम्ही माझ्या बहिणीच्या इथेच वडाच्या झाडावरती वटपौर्णिमा साजरी केली. तर पहा, सगळीजणं म्हणजे जाऊबाई, बहिणी दोन जावा, दोन बहिणी आणि मी आणि सासूबाई असे आम्ही 6 जणी वटपौर्णिमेचे पूजन करत आहोत. वटपौर्णिमेचे पूजन हे अतिशय सुंदर प्रकारे झालं होतं, खूप छान झालं. तर अशा तुम्ही कशी करता कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कुठून हा ब्लॉग पाहता ते सुद्धा सांगा.
कुठला चालू ठेवलेला असतो?
वडाची पूजा झाल्यानंतर सवाष्णींना हळदी कुंकू लावून वाण दिलं जातं. तर त्याप्रमाणे मी सुद्धा आम्ही सर्वांना हळदी कुंकू एकमेकींना लावलं आणि वाण देण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
आईंना परत एकदा लाव हळदी कुंकू.
वाण देऊन झाल्यानंतर आपल्या तुळशी मातेला सुद्धा नमस्कार करून घरच्या मंदिरामध्ये, घरच्या देवाऱ्यामध्ये आपल्या देवाला एक वाण ठेवायचा असतो, ते सुद्धा तिथे मी खाली ठेवून दिलेलं आहे.
नको, त्यांचं चालूच आहे. ती परत पुंदी व्यवस्थित लावायला पाहिजे. चालेल.
आपल्या देवाजवळ जो वाण ठेवला जातो तोच वाण आपण आपल्या नवऱ्याला द्यायचा असतो, म्हणजे पतीला द्यायचा असतो. जोपर्यंत आपल्या पतीला आपण वाण देत नाही तोपर्यंत पाणी किंवा काही खाऊ शकत नाही, असं आमच्याकडे म्हणजे उपवास केला जातो. सगळ्यांकडे जी वेगवेगळी प्रथा आहे. तर आता इथे मी वाण ठेवून दिलेलं आहे. मिस्टर गेलेले आहेत कामाला, ऑफिसला गेलेले होते, ते आल्याशिवाय तर मला तोंडामध्ये पाणीसुद्धा घेता येणार नाही. तर आता त्यांची थोडी वाट पाहते, आलेले आहेत, कारण खूप तहान लागली होती. दुपारचे 3:30-4 वाजले होते.
मिस्टरांना वाण दिल्यानंतर त्यांनी पाणी दिलेलं आहे प्यायला. त्यानंतर मला त्यांनी एक गिफ्ट दिलं, मस्त अशी साडी आणि सगळं सवाष्णीचं शृंगार.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? तर अशा प्रकारे वटपौर्णिमाची पूजन झालेलं आहे आणि चला आता सगळं झालेलं आहे आणि जाऊबाई त्यांच्या घरी गेलेली आहे दोन्ही पण. आता ताईसुद्धा आली होती, मोठी ताई आली होती, बारकी ताई आलेली होती. बारक्या ताईकडेच म्हणजे माझ्या छोट्या बहिणीकडेच वडाचं झाड होतं, तिथे आम्ही पूजनाला गेलो होतो. तर आवडला असेल ब्लॉग तर जास्तीत जास्त नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.